श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला उंबरठ्याबद्दल विशेष माहिती सांगणार आहे. उंबरठा घराला असलाच पाहिजे, तर घराला मर्यादा राहते. उंबरठा नसेल तर मर्यादाहीन वास्तू म्हटले जाते. उंबरठ्याची नित्य पूजा करणाऱ्यांच्या घरात लक्ष्मीचा वास असतो. कधीही उंबरठ्यावर पाय ठेवून उभे राहू नये, उंबरठ्यावर पाय आपटू नये किंवा घाणेरडे पाय किंवा चप्पल त्यावर घासून स्वच्छ करू नये. उंबरठ्यावर उभे राहून कोणाच्या पायाला हात लावू नये. उंबरठ्यावर उभे राहून अतिथीचे स्वागत करू नये. तसेच उंबरठ्याच्या आतून स्वागत करावे आणि उंबरठ्याच्या बाहेर जाऊन निरोप द्यावा. तसेच उंबरठ्याची नित्यपूजा ही केलीच पाहिजे. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.